नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, स्वामी कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर तारक मंत्रातील फक्त 2 ओळी अशा आहेत ज्या तुम्ही नियमित म्हटल्या तरी तुम्हाला लाभच लाभ नक्की होईल. नक्की कोणत्या आहेत त्या 2 ओळी आणि त्या म्हणण्याचा काय विधी आहे, कशा पद्धतीने म्हणायला हव्या आणि काय चमत्कार त्यामुळे आपल्या आयुष्यात घडून येऊ शकतो, चला जाणून घेऊया. मंडळी, तारक मंत्र पाठ नाही असा एकही स्वामी भक्त आढळणार नाही. मन कितीही कितीही उद्विग्न असू दे, पण स्वामी समर्थांचा तारक मंत्र नुसता म्हटला किंवा ऐकला तरी मन क्षणात शांत होतं. हा सर्वांनाच येणारा अनुभव आहे. मात्र मंत्र केवळ संकट काळातच म्हणायचा का, तर नाही. हा मंत्र रोज म्हणायला हवा, तोही 108 वेळा. संपूर्ण तारक मंत्र 108 वेळेला म्हणणं शक्य नाही, मान्य. म्हणूनच त्यातील 2 ओळी अशा आहेत त्या जर तुम्ही रोज 108 वेळा म्हटल्या तर स्वामींची उपासना पूर्ण होते. आता बघूया त्या ओळी कोणत्या आहेत आणि त्या म्हटल्याने काय होतं. त्या 2 ओळी अशा आहेत: निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. आता प्रश्न पडला असेल, या दोनच ओळी का? या 2 ओळीच्या पहिल्या 2 शब्दांमध्ये तारक मंत्राचे सार सामावले आहेत. अध्यात्म मार्गात अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे भगवंताप्रती अतूट विश्वास. हा विश्वास मनात निर्माण झाला तर मनात कुठलीही शंका उपस्थित होणार नाही आणि जेव्हा मनातून शंका मिटते तेव्हा आपोआप निर्भय अर्थात मन भयमुक्त होऊन जातं. या दोन अवस्था प्राप्त झाल्या की दुसरी ओळ मनाला दिलासा देते, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. स्वामी पाठीशी आहे म्हटल्यावर कोणत्याही चिंता मनाला सतावणार नाही. आता उपासना कशी करायची? उपासनेची वेळ आणि बसण्याची जागा निश्चित करा. जेव्हा तुम्ही एखादी उपासना रोज कराल तेव्हा ती एकाच वेळी करा, एकाच जागी बसून करा, तेव्हा त्या उपासनेची ताकद 4 पटीने वाढते. म्हणूनच ते निश्चित करणं महत्त्वाचं आहे. मन शांत असताना ही उपासना करणं लाभदायी ठरू शकतं. म्हणूनच अध्यात्मात ही वेळ प्रातःकाळी असावी, अर्थात सकाळी असावी. यावेळी मनात शून्य विचार असतात. आजूबाजूच्या लोकांचा, वाहनांचा कलकलाट नसून पक्ष्यांची पक्ष्यांचा किलबिलाट सुरू असतो. हवेत गारठा आणि वातावरणात प्रसन्नता असते. अशा वेळी उठून आसन घालून स्वामींची प्रतिमा समोर ठेवून उदबत्ती लावून नामजप केला तर ती उपासना तुम्हाला भरपूर बळ देईल. मन शांत, आरोग्य चांगलं आणि आर्थिक बरकतही होऊ लागेल. मात्र सगळ्यांनाच सकाळची वेळ शक्य होईल का? तर नाही. उपासनेत बंधन नसल्याने तुम्ही तुमच्या सवडीने, पण शक्यतो एकाच वेळी एकाच ठिकाणी बसून जप केला तर योग्य. सकाळी सकाळी नाही जमत काही हरकत नाही, पण संध्याकाळी म्हणा, पण ती वेळ मात्र निश्चित करा. रोज संध्याकाळी या वेळेला या ठिकाणी बसून जप करणार आहे, त्याचा लाभ होतो. स्वामींचा तारक मंत्र तुमच्या संकटावर मात करणारा आहे. जर कोणाचे आजारपण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास असेल तर उपासनेला बसताना लावलेल्या उदबत्तीचा अंगारा नामस्मरण पूर्ण झाल्यावर संबंधित व्यक्तीला लावा. तुमच्या पुण्याईने त्यांनाही त्यांच्या प्रश्नातून वाटा मिळतील. एवढंच नाही तर नामजपात तितकंच सामर्थ्य आहे की त्याचा अनुभव मनोभावे जप करणाऱ्या प्रत्येकालाच येतो आणि त्या जपाचा लाभ प्रत्येकाला होतो. म्हणून अनुभव मनोभावे घेऊन बघा. मंडळी, नामस्मरण हे माणसाला आध्यात्मिक प्रगती करून देतच, पण त्याचबरोबर भौतिक जीवनात येणाऱ्या संकटांचा सामना करण्याचं बळसुद्धा देतं. तेव्हा मंडळी, तुम्हीसुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी समस्येने त्रस्त असाल, मग ती आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या. कधी कधी घरातल्याच परिस्थितीने मनात घुसमट होते, त्रास सांगता येत नाही, बोलता येत नाही आणि मनातल्या मनात माणूस पुढत जातो. अशा वेळी स्वामींना शरण जावं. अशा वेळी स्वामींच्या तारक मंत्रातील या 2 ओळी नक्की जपाव्यात. रोज 108 वेळा तुम्ही जर या 2 ओळींचा जप केला तर तुमच्याही मनातील भीती निघून जाईल आणि स्वामीबळ पाठीशी आहे याचाही अनुभव तुम्हाला येईल. म्हणूनच निशंक हो, निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, या 2 ओळींचा 108 वेळा रोज जप नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.